नमस्कार. आता भाजपनं जवळपास तयारी करून घ्यायला हवी आणि मानसिक तयारी करून घ्यायला हवी की खोटे नेरेटिव्ह, खोटे विषय आता वारंवार समोर येतील आणि जाणीवपूर्वक आणले जातील, त्याची चर्चा केली जाईल, त्याविषयी भाजपची बदनामी केली जाईल, व्यवस्थेची बदनामी केली जाईल. हे होणार आहे हे आता जवळपास नक्की करून ठेवावं. कालचा मुद्दा बघा ना, Mumbai मध्ये वायकरांच्या मतदारसंघात वायकरांचा 48 मतांनी झालेला विजय हा इतका जिव्हारी लागलाय महाविकास आघाडीच्या की त्यांनी या विषयामध्ये बिनधास्तपणे खोट्या बातम्या प्रसृत करायला सुरुवात केली. बातमी काय होती? वायकरांच्या नातेवाईकाकडे एक फोन होता ज्यावर ईव्हीएम मशीन ओपन करण्यासाठीचा OTP number येत होता. झालं, कोणीतरी तक्रार दिली, तहसीलदारांची तक्रार गृहीत धरण्यात आली, प्रशासनाची तक्रार गृहीत धरण्यात आली आणि प्रशासनाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला की ईव्हीएमशी कनेक्टेड असलेल्या OTPचा नंबर हा त्यांच्याकडे होता का. मग याला नोकर नोटीस, त्याला नोटीस, त्याला नोटीस असे प्रकार सुरू झाले आणि त्याच्या बातम्या TV मीडियावरती आल्या, पेपरमध्ये आल्या, झाडून सगळ्या चॅनलनी EVM मध्ये गडबड अशा बातम्या चालवल्या आणि मग राजकारण्यांना तर काय पेवच फुटलं. मग सुषमा अंधारे मीडिया समोर आल्या आणि अशा फार शांतपणे चेहरा करून म्हणाल्या, रवींद्र वायकर, तुम्हाला वाटतंय का तुम्ही खरंच निवडून आलात? हा विजय तुमचा आहे, बघून घ्या जरा.
Mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये नेमक्या काय काय घडामोडी झाल्या आणि कशा पद्धतीने आमचे उमेदवार श्री अमोल कीर्तीकर यांना पराभूत घोषित करण्यासाठी स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीने कामाला लागल्या याचे सर्व लोक साक्षीदार आहेत. रोज नव्या गोष्टी बाहेर येत आहेत. आज अजून एक नवीन घटना पुढे आली की ज्या मोबाईलने EVM unlock झाला तोच मोबाईल नेमका विरोधी पक्षाचे उमेदवार श्री रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याकडे आढळला. एवढं सगळं झाल्यानंतरही खरंच वायकर साहेबांना असं वाटत असेल का की आपण जिंकलोय? अंतर्मन जराही खात नसेल का? नाही म्हणजे नीती अनिती, नीतिमत्ता या सगळ्या गोष्टींची आम्ही भाजपकडून अपेक्षाच करू नये.
झालं म्हणजे सुषमा अंधारेंनी असं म्हटल्यावर तर EVM मध्ये घोळ झालाय यावर शिक्कामोर्तब झालं. मग आले आदित्य ठाकरे, मग आले उद्धव ठाकरे, मग आले ते कीर्तीकर, अशा अनेकांनी या EVMच्या OTPचा मोबाईल असल्यामुळे EVM मध्ये गडबड झाल्यावरून ऊर बडवायला सुरुवात केली. आता या ऊर बडव्यांच्या शर्यतीमध्ये आमची माध्यमवाली न येतील तर नवल, त्यांना तर काय संधीच हवी आहे. भाजपने हे नक्की करून घ्यावं आता की ही तमाम माध्यमं आता भाजपच्या बाजूनी उरलेली नाहीत, हे नक्की करून घ्यावं.
तुम्हाला एक मिड डेची बातमी दाखवतोय, बघून घ्या त्या बातमीत कसं केलंय. तुम्ही बहुतेक बाकी सगळ्या बातम्या बघितलेल्या आहेत. काय स्पेस दिलाय, काय बोलल्या गेलाय. आणि मग माझ्या मनामध्ये प्रश्न आला की खरंच वायकरांच्या नातेवाईकांनी OTPचा मोबाईल नंबर कशाला जवळ ठेवावा आणि त्यांनी ऑपरेट करता येतात का? जसं तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये विचार आला ना, तसा माझ्या सुद्धा मनामध्ये हाच विचार आला 2 मिनिटासाठी. आणि झटकन आठवलं की ईव्हीएम मशीन ही अशी स्टँड अलोन मशीन आहे की जी कशालाही जोडता येत नाही. इनफॅक्ट कोणत्या वस्तूशी जोडण्याचा सरफेसच ईव्हीएम मशीनमध्ये नाही. ईव्हीएम मशीन किंवा ईव्हीएम हे 3 घटकांनी बनलेलं आहे. एक BU, ज्याला बॅलेट युनिट म्हटलं जातं, जे तुम्ही आम्ही हाताळत असतो. त्या बॅलेट युनिटवरती चिन्ह असतात, त्याचं बटन दाबायचं असतं. ते एका वायरनी जोडलेलं असतं मशीनला, ज्याच्यावरती मतदान नोंद होतं. आणि अजून एक यंत्र आता नव्याने जोडलं गेलंय, ते म्हणजे VVPAT, ज्यात प्रिंट पडते. म्हणजे 3 मशीन आहेत. आता या तीनही मशीनला बाहेरच्या कोणत्या मोबाईलनी ऑपरेट करता येऊ शकेल असं काही आहे का? तर नाही, कारण ते स्टँड अलोन मशीन आहे. बरं, हे वारंवारच्या प्रयोगाने सिद्ध झालंय. म्हणजे ईव्हीएम मशीनला मोबाईल रिमोट कंट्रोल याने हँडल करता येत नाही. बरं, असा ईव्हीएम ओपन करण्यासाठीचा कुठला OTP लागतो का? मला हे कळत नाही. एकेका लोकसभा मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणावर ईव्हीएम मशीन वापरले जातात की त्याला OTPनी ओपन करणे हा प्रघात नाही, पद्धत नाही, ते केलं जाऊ शकत नाही. असा कुठला तरी OTP येतो आणि मग ईव्हीएम ओपन केलं जातं. हा कोणता प्रकार अस्तित्वात आलाय नव्याने? नाही, जे नाही ते म्हणजे जे घडलेलंच नाही आहे त्याला अस्तित्वात आणायचं, हा कुठला भयंकर प्रकार आहे मला कळतच नाही. म्हणजे हे असं झालं की जे नाही ते तुम्ही करत आहात, म्हणजे ज्याला आपण नाही असं म्हणतो, जे होणारच नाही असं म्हणतो, ते तुम्ही करत आहात. म्हणजे EVM वर लांछन लावलं गेलं नाही हा विषय आपण बोलल्यानंतर म्हणजे ईव्हीएम सुटलं ना बिचारं, मोदींना स्पष्ट बहुमत मिळालं नाही, अब की बार 400 पार झालं नाही, काँग्रेसला 99 जागा मिळाल्या, काँग्रेसने त्या 100 करून घेतल्या सांगलीच्या माणसाला बोलावून. महाराष्ट्रात तर मविआचा विजय झाला, उनकी जीत हो गई भाई, बुनियाद किसने रखी थी उस जीत की. तरीही ईव्हीएमला दोष देता यावा यासाठी वायकरांचा एक मतदारसंघ पकडायचा आणि नसलेल्या गोष्टी दाखवून त्याचं इतकं अवडंबर करायचं. हे लक्षात घ्या की हे या पुढच्या काळात होणार आहे. तुमच्या सगळ्यांचं भावना खच्चीकरण व्हाव्या, ऊर्जा संपावी, या सगळ्यांसाठी हे केलं जाणार आहे. एकेकाला व्यक्तिगत लक्ष केलं जाणार आहे. म्हणजे माझ्यापर्यंत जे विषय येत आहेत किंवा आमच्या prabhakar suryavanshi च्या पर्यंत जे विषय येत आहेत, जे भाऊंच्या पर्यंत विषय येत आहेत, ते असे आहेत की उद्या तुमच्या एकेकाला लक्ष केलं जाईल. म्हणजे माझं तर चॅनल हॅक करून टाकलं होतं, सुदैवाने ते परत मिळालं म्हणून. उद्याही या चॅनलवरती अजून काही करता येऊ शकतं. अशा स्वरूपाच्या एकेका माणसाला पकडून त्याला अडचणीत आणण्याच्या कृती केल्या जाऊ शकतात आणि ह्या सगळ्याला आपण तयार असलं पाहिजे. तयार असू तरच आपल्याला हे पुढे नेता येणार आहे, अन्यथा ही विचारांची लढाई अशीच मोकळी राहण्याची शक्यता आहे. खोटे नरेटिव्ह पसरवणं, खोटे विषय पोहोचवणं, या सगळ्या विषयाच्या मध्ये काही विषयांना मुद्दाम दाबून ठेवलं जात आहे. वायकरांच्या नातेवाईकाचा मुद्दा काढून, OTPचा मुद्दा काढून, म्हणजे ना असा कोणता OTPचा मोबाईल असतो, ना कोणत्या मोबाईलवर EVM open करायला OTP जातो, ना त्याला ऑपरेट करता येतं. अहो, अधिकाऱ्यांनी हे स्पष्ट केलंय, जरा ते ऐकून घ्या.
सो यहाँ इलेक्शन डिपार्टमेंट की तरफ से हमें ये कहना है कि ईवीएम के लिए कोई अनलॉकिंग के लिए ओटीपी नहीं आता है. ईवीएम ये एक स्टैंड अलोन डिवाइस है, उसमें कोई वायर्ड और वायरलेस कम्युनिकेशन का कोई प्रोविजन है ही नहीं. सो जो न्यूज़ है वो गलत न्यूज़ है और किसी भी आधारहीन न्यूज़ है, विदाउट एनी वेरिफिकेशन.
एवढंच काय, राज्याच्या निवडणूक आयुक्तांनी सुद्धा ही बाब स्पष्ट केलेली आहे, अनेक वेळेला स्पष्ट केलेली आहे आणि त्यांनी आव्हान दिलंय की EVM hack करून दाखवा. निवडणूक आयोगाचं EVM म्हणजे उगा कुणीतरी एक EVM सारखं मशीन करून आणायचं आणि त्याला हॅक करून दाखवायचं असं नाही, निवडणूक आयोगाचं EVM hack करून दाखवा. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की EVM hack करण्याचे किंवा करू देण्याचे जाहीर प्रयोग रस्त्या रस्त्यावरती व्हायला पाहिजेत, जेणेकरून लोकांना तरी समजेल की आपण वापरतोय ते EVM सुरक्षित आहे, त्यात काहीच गडबड नाही. मग इलॉन मस्कचा प्रवेश करायचा, त्यांना सांगायला लावायचं की गडबड आहे, त्यांना म्हणायला लावायचं की हा घोटाळा आहे, हे सगळं पूर्वनियोजित आहे, हे सूत्रबद्ध षडयंत्र आहे. त्याचा फायदा भाजपला हो ना हो, एक व्यवस्था बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे, एवढं लक्षात ठेवा. एखाद्या लाभाकरता व्यवस्थेला बदनाम करण्याची ही पद्धत बंद व्हायला हवी, नाही तर किमान सार्वजनिक ठिकाणी चौका चौकात याच्या चांगलं असण्याचे, हॅक न होऊ शकण्याचे पुरावे आपल्याला देता आले पाहिजे. नमस्कार.